नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची खीचडी. तर त्यासाठी मी इथे एक बटाटा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो, थोडंसं लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, थोडेसे वाटाणे आणि एक चिरलेला कांदा घेतलेला आहे. दोन ते तीन मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे आणि इथे दोन वाटी तांदूळ घेतले, तर त्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. चला तर फोडणी टाकते. त्यासाठी मी कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल छान असे गरम होऊ द्यायचे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास शेअर नक्की करा. तर तेल छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी छान असे तडतडली की त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. तुम्ही कधीही करू शकता, सकाळी नाश्त्याला करू शकता, दुपारी जर जेवण करा वाटत नसेल तर त्यावेळेसही तुम्ही खिचडी करून खाऊ शकता, खूप छान लागते. त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. आता जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये थोडेसे लसण पाकळ्या घालायच्या, ज्या आपण कट करून घेतल्या होत्या त्या. ते छान असं लाल झाल्या की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये. कांदा छान असा लालसर झाला की त्यामध्ये आपण जे दोन तीन मिरच्यांचा ठेचा करून घेतला होता तो घालायचा. त्याला छान असे परतून घ्यायचे. मिरच्या आणि कांदा छान असा परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो, बटाटा घालायचा आणि वाटाणे घालायचे आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचे आणि एक ते दोन मिनिटे त्याला शिजवून घ्यायचे. तर बटाटा आणि टोमॅटो छान असा शिजलेला आहे, तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडीशी हळद घालायची. सर्व जिन्नस छान असे एकजीव झाले की त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालून घ्यायचे. तुम्हाला जशी खिचडी हवी तशी तुम्ही करू शकता. मोकळी जर हवी असेल तर पाणी कमी घाला आणि छान अशी चिकट जर करून खायची असेल तर पाणी जास्त घाला. तर पाण्याला छान अशी एक उकळी घेऊ येऊ द्यायची आणि त्यामध्ये आपण जे डाळ आणि तांदूळ धुवून घेतले होते ना ते घालायचे. थोडीशी वरून परत कोथिंबीर घालायची.
हिरव्या मिरच्यांची खिचडी खूप छान लागते बघा, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आता त्यावरून चवीनुसार मीठ घालायचे आणि एक वेळेस त्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर असंच चार ते पाच मिनिटे अशीच खिचडी शिजू द्यायची. त्याला झाकण लावायचे नाही कुकरला. आणि थोडेसे पाणी राहिले की त्याला कुकरला झाकण लावून एक ते दोन शिट्या काढून घ्यायच्या. चला तर कुकरला झाकण लावून दोन शिट्या काढून झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असे कलर आलेला आहे खिचडीला. खायलाही खूप छान लागते मूग डाळ टाकून खिचडी. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.